नमस्कार, मी Urmila Kawade Design तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, जे मी ब्लाऊज शिवलेले आहे त्याच्यामधले हे तुकडे उरलेले आहे. तर बघा, हे ब्लाऊज पीसामधले आहे आणि हे अस्तर आहे. तर याच्यापासून आज आपण दरवाजाला तोरण बनवणार आहोत. तर बघा, हे अस्तर आहे, जे तुकडे टाकडे उरलेले आहे मी ते इस्त्री करून घेतलेले आहे. तर याच्यातून जसे लागेल तसे आपण याच्यातून काढून घेणार आहोत. तर बघा, मी इथं पेपर घेतलेला आहे आणि ते हे साडीचं काठ घेतलेला आहे. तर बघा, या पद्धतीने असा साडीचा काठ होता तो घेतलेला आहे. तुम्ही कोणता पण घेऊ शकता किंवा साडीचं हे कापड पण कोणतं पण घेऊ शकता ब्लाऊज पीसाचे उरलेले तुकड्यापासून. तर बघा, याची लांबी घेतलेली आहे मी 6 इंच आणि याची रुंदी घेतलेली आहे 5 इंच या पद्धतीने. आणि आता आपल्याला इथून आपल्याला 2.5 इंच वरती मार्किंग करायची या पद्धतीने आणि इथून पण 2.5 इंच मार्किंग करायची आहे. आणि हा मध्ये घ्यायचा आहे आपल्याला, तुम्ही मध्ये असा घेऊ शकता. तर बघा, 5 इंच आहे तर आपला वाला 2.5 इंचावरती मध्ये येतो आणि आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे या पद्धतीने आणि कट करून घ्यायचा आहे. तुम्ही याला पान आकार पण देऊ शकता किंवा चौकोनी पण देऊ शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला तोरणची डिझाईन तशी आवडून तुम्ही तशी करू शकता. तर बघा, हे कट करून घेतल्याच्या नंतर आता पहिले आपल्याला अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे जे तुकडे आहे त्या तुकड्यामध्ये मी त्याला खालून अस्तर लावून घेणार आहे. तर बघा, या तुकड्यामध्ये जसं बसतं तसं आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे आणि अस्तर या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे या मापाचं. तर बघा, या पद्धतीने मी असं कट करून घेतलेलं आहे. तर बघा, या मापाचे आता मी कट करून घेणार आहे. तर बघा, मी हे 12 पीस असे कापून घेतलेले आहे. तुम्हाला दरवाजाचं पहिले माप घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानुसार तुम्हाला मापाचं कट करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कमी लागलं तर कमी पण लागू शकतं किंवा एखादं जास्त पण लागू शकतं. तर बघा, आता आपले हे मी 12 पीस कट करून घेतलेले आहे. तर बघा, 12 मध्ये आता आपण हे 6 काढून घेऊया आणि हे 6 काढून घेऊया. आपल्याला एक कलर हा आणि एक कलर हा असा दोन्ही कलर मिक्स करून टाकायचे आहे. तर चला, आता पहिले आपण हा कलर कट करून घेऊया. या मापाचे 6 आणि ह्या मापाचे 6. बघा, मी हे डबल डबल 6 पीस कापून घेतलेले आहे आता. तर बघा, हे 6 आहे आणि हे 6 आहे. तर चला, आता आपण हे शिवायला सुरुवात करूया. तर टाकेपासून आपण टिकाऊ वस्तू बनवणार आहोत. तर चला, तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आपल्याला आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. आपल्याला जे खालचं कापड आहे ते आपण थोडं जास्तीच कट केलेलं आहे. तर आता आपल्याला याला पिना लावून घ्यायचे आहे, म्हणजे इकडे तिकडे हे कापड सरकणार नाही. तर बघा, मी पिना याला पॅक करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अशी इथून टीप अशी मारायची आहे या पद्धतीने. इकडची जागा आपल्याला ओपन ठेवायची आहे. तर आपल्याला आता अशी टीप अशी टीप अशी टीप मारून घ्यायची आहे. तर चला, आता आपण टीप मारून घेऊया.
तर बघा अशी टीप मारून घेतलेली आहे. तर तुम्हाला धागा दिसत असेल तर मी कशी टीप मारलेली आहे या पद्धतीने. तर आता काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला हे असं खेटून याला कट करून घ्यायचं आहे आणि याला छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे. तर बघा उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे आणि याला असे छोटे छोटे कट मारून घेतलेले या पद्धतीने. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथून आता आपल्याला हे वरती असं सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा सरळ करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे टोक असे पेनाने किंवा सुईने कशाने तरी आपल्याला हे टोक असे काढून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने आपलं असं पान तयार झालेलं आहे. तुम्ही याच्यावरती इस्त्री फिरून घेऊ शकता, नाही तर याच्यावरती अशी दापटीप पण देऊ शकता. तर आज बघा आता आपण याला दापटीप देऊन घेऊ या पद्धतीने अशी वरून. तर बघा याच्यावरती मी अशी दापटीप देऊन घेतलेली आहे. तर बघा या पद्धतीने आपलं पान तयार झालेलं आहे. तर आता आपण याला लेस लावून घेऊया. तर बघा आपण आता ही रेड कलरची याला लेस लावून घेऊया. तुम्हाला जी आवडेल तुम्ही ती लेस लावून घेऊ शकता. तर बघा याची लेस लावून झालेली आहे. तर या पद्धतीनेच आता उरलेले आपण जे 12 पीस आहे म्हणजे 11 पीस आहे ते पण आता सेम असेच या पद्धतीने बनवून घेऊया सगळे. तर चला आता आपण हे बनवून घेऊया.
तर बघा मी हे तयार करून घेतलेले आहे सगळे पॅटर्न या पद्धतीने. तर बघा याला रेड कलरची लेस लावून घेतलेली आहे. तर बघा हे 6 झालेले आहे आणि याला ब्ल्यू कलरची लेस लावून घेतलेली आहे या पद्धतीची आणि हे पण 6 झालेले. तर आता आपल्याला हे पूर्ण रेडी झालेलं आहे या पद्धतीने. तर बघा अशी लेस लावून घेतलेली आहे, एकदम सुंदर अशी आपल्याला पॅच तयार झालेला आहे. तर चला आता आपण हे दुसऱ्या याला आपले जे वरचं पॅटर्न घेतलेलं आहे त्याला जॉईंट करून घेऊ. तर बघा आपण ही साडीची लेस घेतलेली आहे या पद्धतीने. इकडून आपल्याला 1 ते 2 किंवा 2.5 इंच अशी ठेवायची आहे, कारण आपल्याला इकडं लटकायला पण जागा पाहिजे दरवाजाला. तर बघा इथं आपण 2-2.5 इंच सोडायचं आहे आणि इथून आपल्याला अर्धा इंच असं याच्यामध्ये दाबायचं आहे या पद्धतीने आणि याला अशी पिन अशी पॅक करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा मी अशा या पद्धतीने इथं 1 ते 1.5 इंचाचा अंदाज ठेवलेला आहे या दोन्ही लेसच्या मध्ये आणि इथं पिना लावून घेतलेला आहे पॅक करून. तर बघा या पद्धतीने लावून घेतल्याच्या नंतर हे सगळे असं आपल्याला असं पॅक करून घ्यायचं आहे पहिले या पद्धतीने सगळे मी असंच पॅटर्न हे लावून घेतलेलं आहे इकडच्या साईडने पण. तर आता आपल्याला हे असं उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आता आपल्याला अशा टिप मारीत चालायचं आहे, अर्धा अर्धा इंचावरती पॅक करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण हे टिपा मारून घेऊया.
तर बघा मी असं उलटं धरून अशी टीप मारून घेतलेली या पद्धतीने. तर बघा एकदम अशा पक्क्या टिपा मारलेल्या आहे. तर बघा एकदम सुंदर असं आपलं वालं दरवाजाचं तोरण झालेलं आहे. तर मी 12 पीस तयार केले होते, तर आपल्याला 11च लागलेलं आहे. तर बघा इथं कडाला आल्याच्या नंतर आता आपल्याला हे जे उरलेलं आहे थोडंसं जास्त, तर आता आपल्याला असं इथं पॅक करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अशी नॉट लावून घ्यायची आहे या पद्धतीने. इथं पॅक करून घेऊया. याला तुम्ही गाठण मारली तरी पण चालन अशी या पद्धतीने. आपण पहिले हे पॅक करून घेऊया, नाही तर मग तुम्ही याला असं इथं पण पॅक करून घेऊ शकता या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने इथं पण पॅक करून घेऊ शकता असं. तर बघा ही अशी डबल टिप अशी करून घ्यायची आहे, फोल्ड करून घ्यायची आणि अशी याला पक्की इथं टिप मारून घ्यायची आहे. 2-3 टिपा मारायच्या आपल्याला अशा.
तर बघा या पद्धतीने इथं मी पक्की टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला ही नॉट याच्यामध्ये अशी घालून घ्यायची आहे या पद्धतीने आणि पक्की टीप याला मारून घ्यायची आहे किंवा गाठण मारून घ्यायची आहे या पद्धतीने अशी. म्हणजे आपण जेव्हा खिळ्यामध्ये याला गुंतवू त्यावेळेस ही गाठण सुटली नाही पाहिजे. अशी पक्की आपल्याला गाठण बांधून घ्यायची आहे आणि अशा आतमध्ये आपल्याला लोटून द्यायची आहे, म्हणजे ती दिसणार नाही या पद्धतीने. आणि इकडच्या साईडने पण आपण याला आता ही इकडून जास्त होतं त्याच्यामुळे आपण ही मध्ये दाबून पट्टी केलेली आहे. तर याला आपण अशा आता इथं पक्क करून घेऊया दोन्ही साईडने, या असं या पद्धतीने इथं पॅक करून घेऊया. तर बघा याच्यावरती मी भरपूर अशा टिपा मारून घेतलेल्या आहे, पक्क करून घेतलेलं आहे. तर बघा एकदम असं पक्क झालेलं आहे. तर बघा एकदम सुंदर असं आपलं वालं दरवाजाचं तोरण तयार झालेलं आहे घरच्या घरी, जे ब्लाऊज पीसातल्या तुकड्यापासून एकदम सुंदर असं. तर त्याला मी तुम्हाला
बघा फायनली आपलं वालं तोरण तयार झालेलं आहे घरच्या घरी. तर बघा एकदम सुंदर असं. तर तुम्ही याच्यावरती जे स्टेशनरी दुकानामध्ये शुभ लाभचं स्टिकर भेटतं ते पण लावू शकता इथं मधी, आणि लक्ष्मीचे पावलं पण भेटतात ते पण तुम्ही लावू शकता एक आडा एक. तर एकदम सुंदर असं त्याने पण दिसू शकतं. तर तुम्ही लावून बघा, एकदम सुंदर असं आपलं तोरण तयार झालेलं आहे. आणि याचं आपल्याला दरवाजाचं माप घेऊनच हे तोरण आपल्याला बनवायचं असतं. कोणाला सात बसते फुलं किंवा कोणाचे 9 बसते दरवाजाचं माप घेऊन आपल्याला, तर आपलं हे 11 याचं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं घरच्या घरी आपलं दरवाजाचं तोरण तर नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.